SANGLI दक्षिण शिवाजीनगर मंगलमूर्ती कॉलनीतील खड्ड्याभोवती लोकहित मंच यांच्याकडून रांगोळी आणि हार घालून अनोखे आंदोलन. SANGLI तील शंभर फुटी नजीक असणाऱ्या दक्षिण शिवाजीनगर मंगलमूर्ती कॉलनीमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून ड्रेनेज विभागाने चार ते साडेचार फूट खड्डा खणलेला असून तो जशाचा तसा आहे. सदर रस्त्याच्या मधोमध हा खड्डा असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी आणि लहान मुलांसाठी हा खड्डा धोकादायक बनलेला आहे. महानगरपालिकेच्या ड्रेनेज विभागात जाग आणण्यासाठी सदर विभागाच्या अनागोंदी कारभाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी सदर खड्ड्याच्या कडेला रांगोळी काढून हार अर्पण करत अनोखा आंदोलन केलेलं आहे. यावेळी मनोज भिसे यांनी ड्रेनेज विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत सदर खड्डा लवकरात लवकर बुजवण्यासंदर्भात मागणी केलेली आहे. यावेळी जयराज पाटील उपस्थित होते. दरम्यान येत्या दोन दिवसात सदर खड्डा न बुजवल्यास महानगरपालिका ड्रेनेज विभागाच्या विरोधात मंगलमूर्ती कॉलनी परिसरातील नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे.
साहेब, मी मंगलमूर्ती कॉलनीच्या परिसरामध्ये आलो आत्ता. हां, शंभर फूट रोडला. मग तिथं महिना झाला खड्डा पडला आहे ते एवढा मोठा, ते अजून का मुजवलं नाही मला काय कळालं नाही. हां, फोटो पाठवतो, पण त्याचे ग- गंभीर दखल घ्या. आणि येणार जाणाऱ्या रोडला साहेब नागरिक असतात, लहान मुलं वगैरे असतात साहेब. हां हां तेवढं आठवणीने साहेब तेवढं मुजवा बघा ते खड्डा. ओके. आम्ही आज लोकहित मंचच्या वतीनं, SANGLI च्या वतीनं आम्ही शंभर फूट रोड मंगलमूर्ती कॉलनी या परिसरामध्ये आलेलो आहे. गेले महिनाभर झाला हा पाच फूट खड्डा पाडलेला आहे पाणीपुरवठा ड्रेनेज विभागानं. आम्ही ह्या संदर्भात एकदा पाणीपुरवठा ड्रेनेज विभागाकडे एकदा गेलतो. एका क्लार्कला आम्ही सांगितलं की या संदर्भात की या मंगलमूर्ती कॉलनी परिसरात हा खड्डा पडलेला आहे, की या खड्ड्याचं काय झालेलं आहे की हा खड्डा साधारण पाच फूट आहे आणि असंच काढून ठेवलेला आहे की ह्या या रस्त्यावर वर्दळ फार असते या रोडला मंगलमूर्ती कॉलनीमध्ये, की नागरिकांची यांना काळजी आहे का नाही. आयुक्त साहेब आपले शुभम गुप्ता साहेब तात्काळ याची दखल घेतात, पण पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना, ड्रेनेज विभागाच्या यांना गांभीर्य का नाही असा आमचा लोकहित मंचचा सवाल आहे की नागरिकांची आपण काळजी केली पाहिजे. लोकहित मंच हा आमचा नागरिकांची काळजी, जिथं खड्डा दिसला नागरिकांचा आम्हाला संपर्क झाला, खड्डा जिथं पडला तिथं आम्ही लोकहित मंचच्या वतीने येतो. हा रोडला तुम्हाला दिसते मंगलमूर्ती कॉलनी परिसरामधला हा किती मोठा खड्डा पडलेला आहे की नागरिकांनी कुठल्या बाजून जायचं, रात्री आपली लाईट जर गेली तर या खड्ड्यात जर एखादा महा- लहान मुलगा पडला किंवा शाळकरी मुलगा पडला तर याला जबाबदार हा पाणीपुरवठा ड्रेनेज विभाग असेल की यांना काळजी का वाटत नाही का अधिकाऱ्यांना की एवढा मोठा खड्डा पडलाय की नागरिकांना याचा किती भयानक त्रास होतो जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचा. या रोडला वाहतूक पण असते. आमची लोकहित मंचची मागणी आहे की तात्काळ हा खड्डा दोन दिवसात नाही जर मुजवला तर आम्ही इथले स्थानिक नागरिकांकडून हा खड्डा मुजवणार. आज आम्ही इथे या खड्ड्याला हार घातलाय आणि रांगोळी अवतीभोवती आम्ही रांगोळी काढून त्या पाणी पुरवठा विभाग आणि ड्रेनेज विभागाचा आम्ही निषेध केला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.